नमस्कार श्रोते हो, राम राम बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? बालमित्रांनो, आज Archana आपल्याला सांगणार आहे बहुरूप गांधी या अनु बंदोपाध्याय लिखित पुस्तकातील भाग क्रमांक 5, न्हावी. बहुरूप गांधी या पुस्तकाचा अनुवाद केला आहे शोभाताई भागवत यांनी. चला तर मग ऐकूयात गोष्ट क्रमांक 5. गोष्टीचं नाव न्हावी. बालमित्रांनो, दक्षिण आफ्रिकेत आल्यानंतर आठवड्याभराने काही कोर्टाच्या कामासाठी गांधीजींना एक रात्र मोठ्या शहरात राहण्याची वेळ आली. त्यांनी भाड्याची गाडी केली आणि गाडीवाल्याला चांगल्या हॉटेलमध्ये घेऊन जायला सांगितले. गांधीजी हॉटेलच्या व्यवस्थापकाला भेटले आणि राहण्यासाठी खोली मागितली. गोऱ्या व्यवस्थापकाने गांधीजींकडे नखशिखांत पाहिले आणि म्हणाला, माफ करा, पण आमच्याकडच्या सर्व खोल्या गेल्या आहेत, जागा नाही. गांधीजींना एका भारतीय मित्राच्या दुकानात रात्र काढावी लागली. त्यांनी जेव्हा मित्राला घडलेला प्रसंग सांगितला तेव्हा तो मित्र म्हणाला, हॉटेलमध्ये आपल्याला जागा मिळेल असे तुम्हाला वाटलेच कसे? गांधीजींना आश्चर्य वाटले. ते म्हणाले, का बरं? मित्र म्हणाला, हळूहळू तुमच्या सगळं लक्षात येईल आणि तुम्हाला समजू लागेल आणि दक्षिण आफ्रिकेत भारतीयांना किती अपमान सहन करावे लागतात त्याबद्दल गांधीजींच्या बऱ्याच गोष्टी लक्षात आल्या. गांधीजींना मार खावा लागला, त्यांना लाथा खाव्या लागल्या, गाडीतून त्यांना ढकलून दिलं गेलं, फुटपाथवरून ढकललं गेलं, कारण ते भारतीय होते, काळे होते. तरी त्यांना कळेना की गोरे लोक काळ्यांचा इतका तिरस्कार का करतात. ख्रिश्चन धर्म हा तर प्रेमाचा धर्म आहे आणि त्याप्रमाणे सगळी माणसं ही एकाच देवाचे पुत्र असतात ना. एकदा गांधीजी केस कापण्याच्या दुकानात गेले. गोऱ्या न्हाव्याने विचारले, काय पाहिजे? गांधीजी म्हणाले, मला केस कापायचे आहेत. तो गोरा न्हावी म्हणाला, माफ करा, मला तुमचे केस कापता येणार नाहीत. जर काळ्या माणसाचे केस कापले तर माझी गोरी गिऱ्हाईकं येईनाशी होतील. हा अपमान गांधीजींना जिव्हारी लागला. त्यांना असं वाटलं की या अपमानाच्या दुःखाने धुमसत राहण्यात अर्थ नाही किंवा वर्तमानपत्रात लेखी आवाहनं करण्यातही अर्थ नाही.
त्यांना स्वावलंबी व्हायला हवं. हो, स्वावलंबी व्हायला हवं. स्वतःची स्वतः कामं करायला हवीत. ताबडतोब त्यांनी केस कापण्याची साधनं आणली आणि घरी गेले. घरी आरशासमोर उभे राहून त्यांनी केस कापायला सुरुवात केली. दाढी करणं अवघड नव्हतं, पण स्वतःचे स्वतः केस कापणं कठीण गेलं. अर्थातच हे काम एका बॅरिस्टरचं तर मुळीच नव्हतं. त्यांनी कसे तरी केस कापले, पण डोक्याच्या मागच्या बाजूचे केस कापणे जमेना. तिथे घोटाळा झाला. नेहमीप्रमाणे त्याचं फार काही वाटून न घेता गांधीजी कोर्टात गेले. त्यांचे विदूषकासारखे केस पाहून मित्रांची हसता हसता पुरेवाट झाली. एकाने विचारले, गांधी, तुमच्या केसांना काय झालं? काल रात्री उंदरांनी कुरतडले की काय? गांधीजींनी प्रांजळपणे सांगितलं, नाही, गोऱ्या न्हाव्याने काळ्या माणसाचे केस कापायला नकार दिला म्हणून मी स्वतःचे केस स्वतः कापायचे ठरवले. कसे का असेनात. हा केशकर्तनातला गांधीजींचा पहिला अनुभव होता. तेव्हा ते 28 वर्षाचे होते. त्यानंतर ते नेहमी कात्री आणि केस कापण्याचे हातयंत्र वापरत. आश्रमात न्हाव्याला बोलावणं ही टाळण्याची गोष्ट होती. आश्रमवासी एकमेकांचे केस कापत. आश्रमातल्या विद्यार्थ्यांनी साधेपणाने जगावे असे गांधीजींना वाटे. कोणत्याही प्रकारचा नखरा, सुंदर पोशाख आणि चमचमीत पदार्थांना आश्रमात मनाई होती. एका रविवारी सकाळी मुले अंघोळीला चालली होती. गांधीजींनी एकेकाला बोलावलं आणि त्यांचे केस कापले. त्यांना अशा प्रकारे केस इतके बारीक डोक्याबरोबर कापलेले आवडले नाहीत. एकदा त्यांनी आश्रमातल्या 2 मुलींचे लांब असे केसही कापले होते. दक्षिण आफ्रिकेत तुरुंगात केसांना कंगवा मिळत नसे आणि 2 महिने किंवा जास्त सजा झाली असेल तर त्या कैद्यांचे सर्व केस कापून चकोट केला जाई. मिशा पण कापून टाकत. गांधीजींना त्यांच्याबरोबरच्या लोकांना या नियमातून सूट दिली होती. पण गांधीजींना तुरुंगात सर्व अनुभवातून जायचे होते. तेव्हा आपले केस कापून हवे आहेत असे त्यांनी लेखी पत्र दिले. तेव्हा तिथल्या अधिकाऱ्याने त्यांना कात्री आणि केस कापण्याचे हातयंत्र दिले. गांधीजी आणि त्यांचा एखाद दुसरा सहकारी रोज 2 तास इतरांचे केस कापत असत. आगाखाना पॅलेसमध्ये स्थानबद्ध असताना त्यांच्याबरोबर एक आश्रमवासी भगिनी होती. तिच्या डोक्यात कोंडा झाला होता. त्याचा तिला त्रास होत होता. एकदा तिने अनअवधानाने म्हटलं, बापू, मी केस कापून टाकू का आणि कोंड्यासाठी काही औषध लावू का डोक्याला?
गांधीजी म्हणाले, हो हो, लगेच कर, कात्री घेऊन ये. कात्री आणल्यावर गांधीजींनी भराभर तिचे केस कापून टाकले. महात्मा न्हावी तेव्हा 75 वर्षाचे होते बालमित्रांनो. स्वदेशी चळवळीच्या दरम्यान गांधीजींनी परदेशी रेझर्सवर बहिष्कार घातला आणि स्वदेशी वस्त्रा वापरू लागले. हळूहळू त्याचा वापर कसा करायचा ते त्यांच्या लक्षात आलं आणि समोर आरसा न घेता, एवढंच काय पण साबण ब्रश न वापरताही ते दाढी करू लागले. तेव्हा त्यांना दाढी करण्याच्या कलेतला मोठा टप्पा आपण गाठला असे वाटलं असावं. त्यांनी हे प्रशस्तीपत्रकही देऊन टाकलं. मुन्नीलालने मनापासून माझी चांगली दाढी केली. तो स्वदेशी वस्त्रा वापरतो आणि साबणाशिवाय दाढी करतो. गांधीजींच्या काही अनुयायांनीही या प्रकारे दाढी करायला सुरुवात केली आणि अशा प्रकारे दाढी करण्याचा त्यांना प्रश्न वाटेनासा झाला. खेड्यापाड्यातले न्हावी कधी कधी सर्जन म्हणून कसे काम करतात हे गांधीजींना माहीत होतं. एखाद्याचे गळू कापणं किंवा पायातला काटा काढणं ते करायचे, पण त्यांचे कपडे आणि अवजारं मात्र अस्वच्छ असत. एकदा सेवाग्राममधला एक हरिजन सेवक म्हणाला, मला वर्ध्याला जायचं आहे. कशासाठी असे विचारले तर म्हणाला, दाढी करायला. यावर गांधीजींनी विचारलं, तुला या गावात नाही का दाढी करता येत? त्यावर तो हरिजन सेवक म्हणाला, सवर्ण न्हावी माझी दाढी करणार नाहीत आणि इथे कोणी हरिजन न्हावी नाही. त्याने उत्तर दिलं, मग त्या न्हाव्यांकडून मी देखील दाढी करून घेणार नाही. गांधीजी म्हणाले. त्यांनी त्या न्हाव्याकडून सेवा घेणं बंद केलं. खेडोपाडी हिंडताना त्यांना वेळही मिळत नसे. केस कापायला, दाढी करायला आणि न्हाव्याच्या दुकानाची मग गरज भासत नसे. खादीच्या प्रचारासाठी पदयात्रा चालू होती तेव्हा त्यांना खादी वापरणारा न्हावी हवा होता. स्वयंसेवकांनी खूप धावपळ केली असा न्हावी शोधायला. गांधीजी म्हणाले, आपल्या स्वदेशी कामामध्ये न्हावी आणि धोबी मंडळींना सामील करून घ्यायला पाहिजे. न्हावी मंडळी गप्पा चांगल्या मारतात, ते स्वदेशीचा संदेश सगळीकडे पसरवतील. ओरिसामध्ये एकदा गांधीजी न्हाव्याची वाट पाहत होते. त्यांना एक महिला येताना दिसली. तिने कानात मोठी मोठी कानातली घातली होती, नाकात नथ होती, गळ्यात हार होता, हातात लाखेच्या बांगड्या होत्या. गांधीजींनी विचारलं, तुम्ही माझे केस कापणार आहात का?
यावर तिने हसून मान डोलावली आणि ती वस्ताऱ्याला धार लावू लागली. गांधीजींनी तिला विचारलं, तुम्ही एवढे एवढे जड दागिने का घातले आहेत? ते तुम्हाला चांगले नाही दिसत. ते बेढब आहेत, त्यात खूप मळ साचला आहे. तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, काय सांगू तुम्हाला, या खास प्रसंगासाठी मी उसने आणलेले आहेत ते दागिने. तुमच्यासारख्या देव माणसापुढे मी चांगले दागिने न घालता आले तर ते बरं दिसलं असतं का? गांधीजींच्या डोक्यावर आणि हनुवटीवर वस्तारा फिरवून झाल्यावर तिने तिला मिळालेले पैसे गांधीजींच्या पायाशी ठेवले, नमस्कार केला आणि निघून गेली. काय बालमित्रांनो, समजली का गोष्ट? आवडली का गोष्ट? महात्मा गांधीजी स्वातंत्र्यासाठी लढत होते. स्वावलंबी शिक्षण हेच खरे शिक्षण, हेच गांधीजी आपल्याला सांगत आहेत हो. बालमित्रांनो, अनु बंदोपाध्याय यांनी लिहिलेले बहुरूप गांधी या पुस्तकाचा अनुवाद केला आहे शोभाताई भागवत यांनी. आणि या पुस्तकातील गोष्ट क्रमांक 5 न्हावी आपल्याला सांगितली तुमच्या Archana ताईने, म्हणजेच Archana अभिजित Bhandarkar. बालमित्रांनो, उद्या आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन गोष्टीसह. तोपर्यंत घरीच राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. स्वतःची कामे स्वतः करण्याचा प्रयत्न करा. सर्वांनी काळजी घ्याल. धन्यवाद. शुभरात्री. वंदे भारत.